नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आदरणीय तुकाराम बाबा, आदरणीय हरिभाऊ राठोड साहेब, आदरणीय अनुप चव्हाण सर आणि आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये वर्धा या ठिकाणी अतिशय महत्त्वाची 36ही जिल्ह्यांची सहविचार सभा येणाऱ्या 22 तारखेला पार पडणार आहे आणि 22 तारखेला त्या ठिकाणी तुम्हाला दीपाली सभागृह विद्या <clears throat> विकास ज्युनियर कॉलेजसमोर समुद्रपूर जिल्हा वर्धा या ठिकाणी ठीक 10 वाजता उपस्थित राहायचं आहे. ही सगळ्यात महत्त्वाची पहिली अपडेट आहे. तुम्हाला काय करायचं आहे की वर्धा जिल्ह्यामध्ये जी 36ही जिल्ह्यांची संपूर्ण महाराष्ट्रभरामधील 36ही जिल्ह्यांची सहविचार सभा आहे, तर त्या ठिकाणी प्रत्येक प्रशिक्षणार्थी किंवा मग तुमचे जे जिल्ह्याचे तालुक्याचे पदाधिकारी आहेत तर त्यांनी यावं आणि जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं, जेणेकरून 29 जूनपासून जे पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे त्यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांचा मुद्दा जर आपल्याला ऐरणीवर आणायचा असेल, त्याला यश मिळवायचं असेल, त्याला पाठबळ द्यायचं असेल तर आपल्याला सर्वांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी मी सर्वांना आवाहन करतो की 22 तारखेला कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही सर्वांनी यायचंच आहे. पुन्हा एकदा ठिकाण सांगतो, दीपाली सभागृह विद्या विकास ज्युनियर कॉलेजच्या समोर समुद्रपूर जिल्हा वर्धा. या संदर्भातलं जे पॉम्पलेट आहे तर ते आपण आधीच सर्व ग्रुपवरती शेअर केलेलं आहे. कोणाला जर ते पाहिजे असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, व्हॉट्सअपला मेसेज करा, ते पोस्टर तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. दुसरी महत्त्वाची अपडेट आहे जॉईनिंगच्या संदर्भामध्ये. ज्या विद्यार्थ्यांचा कार्यकाळ 10 मार्च 2025च्या आधी पूर्ण झालेला होता अशा विद्यार्थ्यांना 16 जूनपर्यंत जॉईन करायचं होतं, अशा प्रकारचं पत्र रायगड जिल्ह्यामध्ये निघालेलं होतं. मला आता विद्यार्थ्यांनी मेसेज करायला सुरुवात केलेली आहे की सर हे जे पत्र आहे ते फक्त रायगडसाठी आहे की संपूर्ण महाराष्ट्रभरासाठी आहे? बघा, कुठल्याही पद्धतीचा रिजॉईनिंग टॅब हा जर बंद झाला तर तो थेट मुंबईवरनं होतो आणि जर तो टॅब बंद झाला तर संपूर्ण महाराष्ट्रभरासाठी बंद होईल, फक्त रायगडसाठी बंद होणार नाही. म्हणून सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या की त्या ठिकाणी रिजॉईनिंग 10 मार्च पूर्वी ज्या विद्यार्थ्यांचा कार्यकाळ संपलेला होता त्यांनी 16 जूनपर्यंत करणं अपेक्षित आहे. जर तुमचं झालेलं नसेल तर त्या संदर्भामध्ये तुम्ही आस्थापनेशी संपर्क करा किंवा जिल्हा कौशल्य विभागाला संपर्क करा. आम्हाला फोन किंवा मेसेज केल्यापेक्षा तुम्ही तुमच्या जिल्हाध्यक्षांना कळवून जिल्हा कौशल्य रोजगार व उद्योजकता विभागाला संपर्क करा. ठीक आहे, त्याच ठिकाणी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आम्हाला जर तुम्ही 50ही वेळा फोन केला तरीसुद्धा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही रिजॉईनिंगच्या संदर्भामध्ये. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, हे जे पावसाळी अधिवेशन आता आहे त्या पावसाळी अधिवेशनामध्ये जर लाडक्या भावांचा मुद्दा अर्थातच आपल्या कार्यप्रशिक्षण योजनेचा मुद्दा गाजला तर आपल्याला यश मिळू शकते, अन्यथा आपल्याला यश मिळणार नाही. ही खरी गोष्ट आहे. कारण की आमदारांना पगार हा 3 लाख रुपये मिळतो, खासदारांना 3.5 लाख रुपयापर्यंत पैसे मिळतात. एखादे प्राध्यापक असतील तर त्यांना 80,000 रुपयापासून 3 लाखापर्यंतचा पगार असतो. क्लास 1 अधिकाऱ्यांना सुद्धा एवढाच पगार असतो. तहसीलदार महोदयांना तर 70,000 रुपयापर्यंत 1.5-2 लाख रुपये आणि बाकीचा वेगळा असतो. अशाच पद्धतीने तलाठी जर असतील तर त्यांनासुद्धा 50,000 रुपयापर्यंत, 50,000 रुपयापासून 1.5 लाख रुपयापर्यंत पगार असतो. शिक्षकांना देखील त्याच रेंजचा पगार असतो. मग माझा प्रश्न असा आहे की जर हे अधिकारी एवढा मोठा पगार घेत असतील तर फक्त आणि फक्त 10,000 रुपयावरती प्रचंड श्रम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी बांधवांचा विद्यावेतनामध्ये वाढ करून त्यांना किमान कंत्राटी पद्धतीवरती येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये घेण्यात यावं, अशा प्रकारचा GR कोणत्याही परिस्थितीमध्ये राज्य शासनाने काढावा. यासाठी सर्व आमदार महोदय, मंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदय यांनी स्वतः या संबंधित लक्ष घालून सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना न्याय मिळवून द्यावा. 9 जुलै 2024च्या GR प्रमाणे जे नमूद केलेलं आहे की ही योजना कुशल मनुष्यबळ व अर्धकुशल मनुष्यबळ निर्माण करण्यासाठी आहे. जर असं तुमचं म्हणणं असेल तर निश्चितच ह्या विद्यार्थ्यांना कुशल मनुष्यबळाच्या श्रेणीमध्ये घेऊन आता त्यांना किमान परिमंडळ 1, परिमंडळ 2 आणि परिमंडळ 3 याप्रमाणे जे पगार लागू होते 28,000 रुपये, 26,000 रुपये आणि 22,000 रुपये, तर ती त्यांना देण्यात यावी. जो पदव्युत्तर पदवी धारण केलेल्या विद्यार्थ्यांचा, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनामध्ये वाढ केल्याचा निर्णय जो शासनाने घेतलेला आहे त्याचा लवकरात लवकर GR अर्थातच शासन निर्णय हा पब्लिक डोमेनमध्ये आणावा. त्याचबरोबर हे विद्यावेतन जे इतर सर्व विद्यार्थ्यांसाठी वाढवलेलं आहे हेच विद्यावेतन म्हणजे स्टायपंड हे आमच्या प्रशिक्षणार्थी बांधवांसाठी देखील वाढवण्यात यावं, कारण की त्यांच्या शिक्षणानुसार त्यांना किमान 15,000 रुपये तरी मिळायला पाहिजेत स्टायपंड ह्या प्रशिक्षण योजनेमध्ये. आणि जसं त्यांचं हे कार्यप्रशिक्षण पूर्ण होईल तर लगेच त्यांना पुढे परिमंडळ 1, 2 आणि 3 नुसार 28,000, 26,000 आणि 22,000 रुपये किमान एवढ्या मानधनावरती घेऊन कंत्राटी पद्धतीनं रोजगार उपलब्ध करून द्यावा ही राज्य शासनाला विनंती आहे. इतक्या कमी पैशामध्ये जर तुम्हाला मनुष्यबळ भेटत असेल, ते सुद्धा 4-4, 5-5 महिने कुठल्याही मानधनाशिवाय वेतनाशिवाय काम करत असतील तर अशा पोटतिडकीने प्रचंड रोजगाराची आवश्यकता असणाऱ्या लोकांनाच हा रोजगार मिळावा. त्यांना प्रशासनाचा अनुभव आहे, काम कसं चालतं, कार्यालयामध्ये कुठली फाईल कुठं ठेवायची असते, कोणत्या अधिकाऱ्यांना कोणती माहिती पाहिजे असते, ह्या सगळ्या गोष्टींचं प्रशिक्षण तुम्ही आता प्रशिक्षणार्थी बांधवांना दिलेलं आहे. म्हणून राज्य शासनाला, माननीय अजितदादा पवार यांना, मुख्यमंत्री महोदयांना, शिंदे साहेबांना कळकळीची हात जोडून विनंती आहे की ह्या प्रशिक्षणार्थी बांधवांना तुम्ही न्याय द्याच. आणि आता आम्ही सर्व प्रशिक्षणार्थी 22 तारखेला दीपाली सभागृह विद्या विकास ज्युनियर कॉलेजच्या समोर समुद्रपूर, जिल्हा वर्धा या ठिकाणी एकत्रित येणार आहोत. पावसाळी अधिवेशनामध्ये आम्हाला कोणती भूमिका मांडायची आहे, आंदोलनासंदर्भामधली आमच्या विद्यार्थ्यांची काय तयारी आहे, संवैधानिक मार्गाने जे जे शक्य असेल त्या सर्व मार्गांनी आम्हाला आमच्या न्याय हक्कासाठी लढा द्यावा लागणार आहे. तो लढा आम्ही 100% देणार आहोत आणि निश्चितच या लढ्यामध्ये आम्ही सर्व प्रशिक्षणार्थी यशस्वी होणार हा आमच्या मनामध्ये पूर्ण विश्वास आहे.
आदरणीय तुकाराम बाबांनी मंत्र दिलेला आहे, आदरणीय चाकूरकर साहेबांचा विश्वास आहे, अनुप चव्हाण सरांची श्रद्धा आहे आणि आदरणीय हरिभाऊ राठोड साहेब यांचा अभ्यास आहे. या चतुसूत्रीचा आम्ही वापर करू. आम्ही सर्व प्रशिक्षणार्थी एकत्र येऊन निश्चितच राज्यव्यापी लढा उभारून हा प्रश्न आम्ही राज्य सरकारच्या दालनात उभा करून त्यांना ह्या संदर्भामध्ये प्रचंड गांभीर्यानं विचार करायला भाग पाडू, हा सुद्धा आज आम्ही प्रण घेत आहोत. आणि म्हणून महाराष्ट्रभरामधील तमाम प्रशिक्षणार्थी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की आपल्याकडे हरवण्यासाठी, दूर करण्यासाठी म्हणजे गमावण्यासाठी दुसरं काहीच नाही. आज जर आपण लढलो, ताकदीने, हिमतीने, ऊर्जेने, महत्त्वाकांक्षेने जर उभं राहिलो, प्रेरणेने, जिद्द मनामध्ये ठेवून जर आपण हा लढा उभारला तर निश्चितच आपल्याला यश आल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रभरामधील तमाम ग्रामपंचायत, शाळेमध्ये, कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये, ग्रंथालयांमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्ही काम करतात त्या प्रत्येक ठिकाणी काम करणाऱ्या माझ्या प्रशिक्षणार्थी बांधवांना कळकळीची विनंती आहे की हा आपला शेवटचा लढा असणार आहे. या लढ्यामध्ये आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये यश मिळवायचंच आहे आणि आपण जर एकत्रित आलो तर 100% यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. गरज आहे तर ती फक्त एकदाच एक स्वरामध्ये आवाज मिसळण्याची, ज्या ठिकाणी आपल्याला नेतृत्व सांगेल त्या ठिकाणी एकत्रित येण्याची आणि संवैधानिक मार्गाने आपला लढा लढण्याची. या संदर्भामध्ये तुमचे अभिप्राय आणि मत आम्हाला नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.